नमस्कार, आता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांचं फेवरेट नारी साडीचं शॉप आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या बाजूला मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्या नारी साडीचं सुंदर असं शॉप आहे. आता गुढीपाडवा येतोय किंवा होळी आहे तेव्हा नारी साडीजमध्ये काय नेमके डिस्काउंट आहेत किंवा काय नेमके ऑफर आहेत आपण पाहूया. तुम्ही पाहू शकताय नारी साडीचं सुंदर असं शॉप. आत्ता मी वेअर केली आहे छान अशी ब्राह्मणी स्टाईल असलेली नऊवारी साडी, रेडी टू वेअर नऊवारी आहे, रेडीमेड आहे. तुम्ही पाहू शकताय सुंदर असा फ्रंट आहे नऊवारीचा, स्पेशली कलर देखील पाहू शकताय आणि तितका सुंदर पदर देखील दिलेला आहे, येल्लो कॉन्ट्रास्ट आहे. तुम्ही बॅकही पाहू शकताय, अगदी व्यवस्थित असे स्टिच केलेली नऊवारी आहे, कुठेही फुगत नाहीये. जशी आपण पारंपरिक पद्धतीने नऊवारी वेअर करत असतो त्याच टाईपची ही रेडी टू वेअर नऊवारी आहे. हा यातला ब्राह्मणी पॅटर्न झाला. यातला नेक्स्ट कलर आणि नेक्स्ट पॅटर्न आपण पाहू शकतोय. ही आहे मस्तानी. तुम्ही यातही कलरची शेड पाहू शकताय, अत्यंत सुंदर असा ऑरेंज कलर आहे आणि त्याला पण कॉन्ट्रास्टमध्ये ब्ल्यू कलरचा छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मेहंदी कलर आणि त्याला पण छान असा पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. ही सुद्धा शाही मस्तानी नऊवारी आहे, रेडीमेड आहे, रेडी टू वेअर आहे. यातली नेक्स्ट आपण पाहू शकतोय छान असा रेड कलर आहे आणि ही राजलक्ष्मी पॅटर्न आहे. प्रिंट आणि काय म्हणू ओव्हरऑल त्याचं बॉर्डर सेम आहे बट पॅटर्न वेगळा आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला पण छान अशी पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट आहे, बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा पीच कलर. पीच कलरची नऊवारी आपण रेअरली पाहतो आणि ही मस्तानी पॅटर्न मधली नऊवारी आहे आणि याला सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये मोरपीसी कलर दिलेला आहे. इतकी सुंदर नऊवारी. या नऊवारीची किंमत जरी 3200 असली तरी आता 20% ऑफमध्ये गुढीपाडवा स्पेशल ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 2500ला मिळणार आहे. माझ्या मते ज्या कोणी न्यूली वेड ब्राईड आहेत त्यांना नटायचं असतं गुढीपाडव्याला, छान छान नऊवारी साडी वेअर करायची असते, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. इतकी सुंदर दिसणारी नऊवारी, रेडी टू वेअर नऊवारी इतक्या अत्यंत सुंदर बजेटमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त नारी सारीजमध्ये मिळते. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. आता होळी येते आणि स्पेशली गुढीपाडव्याच्या इतक्या सगळ्या ऑफर चालू आहेत साडीवरती, नऊवारीवरती, तर त्या ऑफर मिस करू नका. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, बायकोसाठी, बहिणीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.